श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी आहे होळी. या होळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता खरं तर आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. आता होळीच्या अग्नीमध्ये आपण भरपूर वस्तू टाकत असतो, तर या तीन वस्तू आपण चुकूनही टाकायच्या नाही. या तीन वस्तू जर टाकल्या तर घरामध्ये कंगाली येते, तसेच माता लक्ष्मी ही साथ सोडून देते, घरामध्ये दुःख दारिद्र्य येतं, सुखशांती घरामधील जाते, तसेच मुलांचं आजारपण वाढतं. अशा अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. मग या होळीच्या दिवशी आपण होळीच्या अग्नीमध्ये कोणत्या वस्तू टाकाव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येईल, सुख शांती समृद्धी येईल, तसेच कोणत्या वस्तू टाकू नये की ज्यामुळे घरामध्ये कंगाली येते, गरिबी येते, हीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दोन हजार पंचवीसमध्ये होळीची तिथी ही तेरा मार्चला गुरुवारच्या दिवशी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर याची समाप्ती ही चौदा मार्चला शुक्रवारी दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी होईल. त्यामुळे तेरा मार्चलाच आपल्याला गुरुवारी रात्री होळीचे दहन हे करायचे आहे. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा सण साजरा करतात, एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात व त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. होळीच्या दिवशी सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा या दोन्ही पण वातावरणामध्ये खूप प्रमाणामध्ये असतात. तसेच या दिवशी असुरी शक्तींचा नाश होतो असे म्हणतात. असं म्हणतात की होलिका दहन करताना जेव्हा त्यात शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात तेव्हा त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. त्यामुळे शक्य असल्यास आपणही त्याचा वापर करू शकता. तसेच शास्त्रानुसार कच्च्या जमिनीवर किंवा विटांचा गोल तयार करून त्यामध्ये होलिका दहन करणे योग्य आहे. थेट सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर होलिका दहन करणे टाळावे. होळीला प्रदक्षिणा घालताना गव्हाची कर्णफुले, हरभरा इत्यादी अग्नीला अर्पण करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अग्निदेवतेला नारळ सुद्धा दिला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही होलिका दहन नक्कीच करू शकता. पण होलिका दहन करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही चुका या चुकूनही करायच्या नाही. आता होलिका दहन करत असताना आपण यामध्ये तुटलेला ऊस चुकूनही टाकायचा नाही. तुटलेला ऊस जर आपण त्या होळीमध्ये टाकला तर आपली पूजा ही सफल ठरत नाही.
आता आपण होळीचं जेव्हा दहन करत असतो तेव्हा ऊसाचा वापर तर करतच असतो, पण ऊसाचा वापर करत असताना वरती हिरवा पाला देखील पाहिजे. असाच ऊस आपण त्या होलिका दहनामध्ये टाकायचा आहे. कारण की आपण जर अर्धवट ऊस टाकला तर त्या पूजेचे फळ मिळत नाही, उलट आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर आपण चुकूनही तुटलेला ऊस हा त्या होळीमध्ये टाकायचा नाही किंवा अर्धा ऊस असेल तर तो देखील आपण त्या होलिका दहनामध्ये टाकायचा नाही. होलिका दहनामध्ये आपल्याला पवित्र वस्तूच या टाकायच्या आहे. आता आपल्याला होलिका दहनच्या वेळेस ऊसाची गरज ही पडतेच, तर ऊस आपण अगोदरच आणून ठेवायचा आहे आणि टाकताना आपण अगदी दोन, पाच, सात याच संख्येमध्ये ऊसाचा वापर हा करायचा आहे आणि त्याला वरती हिरवा पाला देखील असेल याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता होळीमध्ये आपण नारळ टाकतच असतो, पण नारळ टाकताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर जो पाण्याने भरलेला नारळ आहे तर तो नारळ आपण होलिका दहनामध्ये चुकूनही टाकायचा नाही. तर आपण सुका नारळ हा होलिका दहनामध्ये टाकायचा आहे. अगदी पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला वापरायचा असेल तर पूजेच्या अगोदर जेव्हा तुम्हाला नारळ फोडायचा असेल तर तिथे तुम्ही वापरू शकता, पण जेव्हा पण होलिका दहनामध्ये नारळ टाकायचा आहे तर तो नारळ हा सुकलेला असावा, त्यात पाणी नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा नारळ घेताना पहिल्यांदा घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून घ्यायचा आहे. घरामधील सर्व चारही कोपऱ्यांमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये फिरवून घ्यायचा आहे. आता फिरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली आहे, इडापिडा आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, तर ते संपूर्ण या नारळामध्ये समावलेलं आहे. हा नारळ अगदी आपल्या घरावरून देखील सात वेळा उतरवायचा आहे. घरावरून उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही इडापिडा नजरबाधा झालेली आहे तर ती पूर्णतः दूर होऊ दे, असे म्हणून हा नारळ आपण होलिका दहनाच्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. आणि त्यानंतर होळीमध्ये टाकल्यानंतर आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामधील संपूर्ण नजरबाधा, नकारात्मकता ही आता नष्ट झालेली आहे. माझ्या घरामध्ये फक्त सुख, शांती आणि समृद्धी आहे. आता होलिका दहनाच्या वेळेस आपण नैवेद्य अर्पण करत असतो, तर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवावा आणि नैवेद्य हा गोडच असावा. पुरणपोळी अर्पण करत असताना आपण ती तीनच्या संख्येत कधीही घ्यायची नाही. अगदी तुम्ही दोन अर्पण करू शकता किंवा पाच अर्पण केल्या तरी पण चालेल. तसेच कोणताही इतर गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता, मग बर्फी असेल, मिठाई असेल. तसेच होलिका दहनमध्ये आपण काही वस्तू देखील टाकायच्या आहे. तर आपल्या शेतामध्ये जे काही नवीन पीक आहे, मग अगदी आपण गहू पिकवत असाल तर गव्हाची जी उंबी असते तर ती उंबी देखील आपण या होलिका दहनामध्ये टाकावी. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच आपल्या शेतामध्ये हरभरा देखील पिकतो, या दिवशी हरभरा देखील होलिका दहनामध्ये टाकला जातो. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर अशा वेळेस आपण होलिका दहनाची पूजा करायची नाही.
तुम्ही इतर कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता, पण आपण या होलिका दहनाची पूजा करू नये असे म्हणतात. तसेच आपण होलिका दहनामध्ये कच्चे तांदूळ देखील अर्पण करावे. आता अर्पण करत असताना आपण तांदूळ हे अखंड घ्यायचे आहे, अर्धे तुटलेले तांदूळ चुकूनही घ्यायचे नाही. आपण जर असे तांदूळ होलिका दहनामध्ये अर्पण केले तर आपली धनप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपुष्टात येते व घरामध्ये सुखशांती, समृद्धी येते. आता जेव्हा आपण होलिका दहन करत असतो त्याच्या अगोदर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्याच नंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तसेच या दिवशी नऊ कन्यांना जेवू घालणे याला देखील खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्याला नवदुर्गेचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच कन्यांना जेवू घालणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेला देखील नैवेद्य अर्पण करू शकता. मग गोमातेला आपण पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपत असते. तसेच होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण होळीजवळ आवर्जून जायचंच आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण होळीला पाणी अर्पण करायचं आहे. तिथे राखच असते, पण त्या राखेला कडेने प्रदक्षिणा घालणे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता तेथील थोडीशी राख आपण उचलायची आहे, घरी घेऊन यायची आहे. आता घरी आणल्यानंतर घरातील सर्व व्यक्तींना ही राख लावायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही राख लावावी. तसेच घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झाली किंवा आजारपण आलं असेल तर त्या व्यक्तीला त्यावेळेस ती राख आपण लावायची आहे. यामुळे त्या व्यक्तीची नजरबाधा ही लवकरात लवकर दूर होते. तसेच होळीची जी राख आहे तर ती आपण एखाद्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचा दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी त्या गल्ल्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते, घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. तसेच तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल तर तो देखील व्यवस्थितरित्या चालतो, त्यामध्ये देखील आपल्याला फायदा हा होत असतो. आता या होळीच्या दिवशी काही ठिकाणी तांत्रिक क्रिया देखील भरपूर प्रमाणामध्ये होत असतात, तर आपल्याला या दिवशी कुणाच्याही इथे जेवण करायचं नाही. तसेच ज्या व्यक्तींना आपलं वाईट वाटत असतं अशा व्यक्तींच्या इथे तर चुकूनही या दिवशी अन्नग्रहण करू नये. तसेच सफेद रंगाची मिठाई असेल, सफेद रंगाची खीर असेल किंवा सफेद रंगाचा पेढा असेल तर तो जर तुम्हाला कोणी खायला दिला तर तो चुकूनही ग्रहण करायचा नाही. यामुळे आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. विशेषतः घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना ही गोष्ट सांगून ठेवावी, कारण की त्यांना कोणी काही खायला दिले तर ते लगेच घेत असतात. पण प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. त्यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.